राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती पुणे पिंपरी आवक पाच क्विंटल, कमीत कमी बाराशे सरसंद्र तेराशे, जास्तीत जास्त चौदाशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक चोपन्न क्विंटल, कमीत कमी सहाशे सरसंद्र एक हजार, जास्तीत जास्त चौदाशे रुपये क्विंटल. बाजार समिती खेड चाकण आवक दोनशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी सातशे सरसंद्र अकराशे, जास्तीत जास्त चौदाशे रुपये क्विंटल. मंचर आवक नऊ हजार आठशे पस्तीस क्विंटल, कमीत कमी तेराशे सरसंद्र पंधराशे पन्नास, जास्तीत जास्त सतराशे रुपये क्विंटल. दौंड केडगाव आवक तेराशे बेचाळीस क्विंटल, कमीत कमी शंभर सरसंद्र अकराशे, जास्तीत जास्त पंधराशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक अकरा हजार आठशे अठ्ठ्याण्णव क्विंटल, कमीत कमी तीनशे सरसंद्र आठशे पन्नास, जास्तीत जास्त चौदाशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.